नमस्कार मंडळी, रव्यापासून जर फक्त गोडामध्ये शिरा खाऊन जर कंटाळा असेल ना तर ही खास रेसिपी तुमच्यासाठीच आहे. आता मुलांच्या शाळा सुरू झाल्यात आणि मुलं शाळेतून घरी आले की काहीतरी खायला मागतात. अशा वेळी काय जर आपण त्यांना लाडू चिवडा दिला ना तर मुलं अजिबात नाही म्हणतात. मग आपण काय करायचं हा प्रश्न पडतो. रोज तरी वेगळं काय बनवून द्यायचं. जर तुम्ही ही रेसिपी बनवलीत ना तर तुम्ही साधारणपणे पंधरा ते वीस दिवस आरामात मुलंही एन्जॉय करत खातील याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. ही रेसिपी इतकी मस्त आणि इतकी युनिक आहे की खाणारा प्रत्येकजण तुमचं नक्की कौतुक करेल अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझे असेच छान आणि युनिक रेसिपीज बघायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे ह्या संबंधीचा अगदी डिटेल व्हिडिओ मी बनवला आहे आणि जर तो तुम्हाला पाहायचा असेल तर खाली दिलेल्या लिंकवरती नक्की क्लिक करून हा व्हिडिओ पाहायला देखील विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्ही ही रेसिपी करून बघितलीत तर नक्की ती कशी झाली हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया एका छान ब्लॉगसोबत, तोपर्यंत धन्यवाद.